मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कार ॲक्सेसरीजबद्दल बोलणार आहोत आणि त्यासाठी आज आपल्याकडे ब्रँड न्यू Kia Seltos ही गाडी आली होती आणि हे बेस मॉडेल आहे आणि हे बेस मॉडेल आपण टॉप मॉडेलमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आणि ही गाडी आली होती सिद्धिविनायक कार ॲक्सेसरीज नेरूळ या ठिकाणी मॉडिफाईड करायला आणि बेस मॉडेल आपण टॉप मॉडेलमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आणि सिद्धिविनायक कार ॲक्सेसरीजचे आपले मालक आहेत मनोज सर. कसे आहेत सर तुम्ही?
बस सर, एकदम बढिया.
एकदम बढिया.
आपल्याकडे हा नवीन गाडी आणली आहे आणि हिला हा बेस मॉडेल होता, आपण टॉप मॉडेल केलाय.
नवीन गाडी आणली तुम्ही आता? अच्छा,
आणि हिच्यात काय काय काम केलंय तुम्हाला सांगू, दाखवू.
ओके,
चालू करूया फ्रंट बसना. फ्रंट जे आईस क्यूब येतात ग्लोसी पॅनल बरोबर, जे चार प्रोजेक्टर येतात हिच्यात, हा सुद्धा आपण हिच्यात इन्स्टॉल केलेला आहे.
अच्छा, हम्म, ओके,
त्याच्यानंतर कपलर टू कपलर केला आहे. त्याच्यानंतर फ्रंटला जे आहे हेडलाईटमध्ये नेट फॉर स्पीड दोनशे वॅटची एल ई डी सुद्धा हिच्यात टाकल्या गेलेली आहे.
अच्छा,
आणि फ्रंटला जे आहे हा झालं फ्रंटचं, साईडचं जे आहे त्याच्यानंतर जे आहे ना अलाय व्हील सुद्धा आपण हिच्यात बेस मॉडेलला अलाय व्हील येत नाहीत, सोळा इंचाचे अलाय व्हील सुद्धा इन्स्टॉल केले आहेत.
ओके, अच्छा, चला, मोठे अलॉय व्हील्स आहेत,
अलाय व्हील जे हा गाडी थोडीशी हे झाली, हाईट वाढली.
रगीड वाटते, मोठी वाटते. ओके, हा,
त्याच्यानंतर जे मिरर आहेत हे सुद्धा आपण ओरिजिनल जे आहेत पहिला साधे होते, आता हा रिमोटवरती फोल्डेबल हा फोल्ड होतो, हे सुद्धा इन्स्टॉल केले.
टाकलेले आहेत. ओके, फोल्ड होतो म्हणजे. ओके,
आणि त्याचे जे इंडिकेटर होते तो इथं आलते, तर इथं आपण हा फॅन्डर लावलाय जे एक लुक चांगला यायसाठी.
अच्छा, अच्छा, खूप छान दिसतोय लुक.
हा त्याच्यानंतर साईडला जे आहे डोर क्रोम लावलाय, डोर वायझर लावलेत, लोअर गार्नेट जे फुल आहे ही सुद्धा लावली गेलेली आहे.
ओके, अच्छा, हम्म, आणि रूफ रेल लावलं,
त्याच्यानंतर जे रूफ रेल्स आहे ही सुद्धा हिच्यात इन्स्टॉल केलेली आहे.
खूपच छान.
आणि जे ऊन एवढं आहे तर गरवाऱ्याची फिल्म सुद्धा सेवन्टी पर्सेंट ही सुद्धा हिच्यात इन्स्टॉल केलेली आहे.
ओके, म्हणजे सेव्हन्टी पर्सेंट हीट ही फिल्म कॅच करून घेते आणि त्यामुळे तुमची गाडी थंड राहते आतून.
हा हो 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 बरोबर. हा हा आतमधनं जे आपण इंटिरियर बनवलंय ना हिचा हिचा एकदम धमाकेदार बनवलाय.
चला, धमाकेदार केलं, भरपूर चेंजेस केलेत.
फर्स्ट भरपूर बेस्ट मॉडेल होती, हिच्यात जे फर्स्ट टाइम जे आपण ना डोर ट्रिम केली आहे फर्स्ट हा.
ओके, रॅप केलाय.
त्याच्यानंतर ॲम्बियन्स लाईटची quality K four ambience light आहे, जे मोड्स चेंज होतात.
ओके. अच्छा.
त्याच्यानंतर मिरर सुद्धा जे आपण चेंज केले तर इथेच बटनावरती अपलोड होतील.
हम्म, हम्म. ओके.
जे हा याचा स्विच वगैरे सर्व कपलर टू कपलर केलेले आहेत.
ओके.
त्याच्यानंतर आतमध्ये जे आहे स्टेरिंग रॅप केली आहे पूर्ण एकदम डुएल टोन.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर जे ओरिजिनल स्टेरिंग बटन आहेत हे सुद्धा आपण हिच्यात इन्स्टॉल केलेले आहे.
अच्छा, ते सुद्धा लावलेले आहेत, म्हणजे काही टेन्शन नाही.
हा, त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर जे आतमधला टचस्क्रीन टचस्क्रीन आहे तेरा इंचाचा, जे स्पेशल हा जे स्पेशल जे किया सेल्टोसचाच आहे हा सुद्धा हिच्यात आपण अँड्रॉइड चेंज केला आहे विथ ॲपल कारप्ले.
हम्म, हम्म, हम्म. तेरा इंचाचा कंटिन्यू येतो म्हणजे. हां. ओके.
चार जी बी चौसष्ट जी बी येतो विथ थ्री सिक्स्टी.
खूपच छान. थ्री सिक्स्टी डायग्राम.
हा, विथ थ्री सिक्स्टी पण आहे. थ्री सिक्स्टी कधी लावायचा तर तो सुद्धा लावेल.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर जे सीट कव्हर आहे फाईव्ह इयर्स वॉरंटीवाल्या जे बकेट फिटिंग येतात हा सुद्धा आपण हिच्यात चेंज केला आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
जे सीट कव्हरची क्वालिटी प्रीमियम क्वालिटी आहे, फुल बकेट फिटिंग आहे. मित्रांनो, जे रिव्हर्स कॅमेऱ्याची क्लिअरिटी आहे, हा डोम कॅमेरा आहे, मुव्हिंग ब्लोपन कंपनीचा आहे, ब्रँडेड आहे आणि याची क्लिअरिटी तुम्ही बघू शकता. जी क्लिअरिटी आहे हाय डेफिनेशन क्लिअरिटी आहे. मागचा व्ह्यू एकदम क्लिअर दिसतो आपल्याला. सर, गाडी जी आहे पूर्ण रेडी आहे, बेस टू टॉप केलंय आणि सर्व चेंजेस केलेत आपण गाडीमध्ये.
चला, खूपच छान मनोज सर.
काय
आणि हे आपले मालक आहे त्या गाडीचे, प्रज्योत कदम, जे राहतात कळंबोलीला. तर सर, कसे आहेत तुम्ही?
खूप छान.
एकदम मजेत.
मनोज दादांकडे आलो सिद्धिविनायक कार ॲक्सेसरीजमध्ये.
हां. ओके.
सरांनी खूप चांगले आपल्याला सर्व्हिस प्रोव्हाइड करून दिली.
हम्म, हम्म, हम्म.
खास करून मला जो गाडीचा फ्रंट लुक आहे, आईस क्यूब फॉग लॅम्प, त्यानंतर आपला प्रोजेक्टर हेडलॅम्प, त्यानंतर साईड व्ह्यूने पण सरांनी आपल्याला खूप चांगली सर्व्हिस केलेली आहे.
ओके. हम्म, हम्म. हेडलॅम्प वगैरे.
सोळा इंची अलॉय व्हील्स, त्यानंतर जो माझा खास पॉईंट होता ओ आर व्ही एम, तो पण सरांनी खूप छान करून दिलेला आहे. फिटिंग्स बाबतीत पण सरांनी खूप उत्तम करून दिलेले आहेत.
ओके, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते करून दिले, म्हणजे म्हणजे जास्त म्हणजे हे लावा ते लावा असं काय सांगितलेलं नाही.
शंभर टक्के, शंभर टक्के. Yes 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 खूप कमी खर्चात चांगली गाडी त्यांनी बनवलेली आहे.
ओके.
कपलर टू कपलर त्यांनी आपल्याला फिटिंग पण करून दिलेले आहेत.
बरोबर.
बाकी सर्व्हिस वाईज सरांनी खूप चांगली सर्व्हिस दिलेली आहे.
हम्म, हम्म.
मराठी माणसांनी शंभर टक्के यावं आणि त्यांच्याकडून काम करून घ्यावं.
चला,
धन्यवाद साहेब.
धन्यवाद मनोज सर, एवढी चांगली गाडी बनवल्याबद्दल एवढ्या कमी पैशामध्ये.
Thank you thank you.
तर Base model Kia Seltos पण टॉप मॉडेलमध्ये कन्वर्ट केलेले आहे. बघू शकता आपले अ, जे कस्टमर आहेत भरपूर खुश दिसत आहेत. तुम्हाला पण तुमची गाडी अशीच मॉडिफाईड करून घ्यायची असेल कमी किमतीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये तर सिद्धिविनायक कार ॲक्सेसरीज नेरूळ नवी मुंबई या ठिकाणी भेट द्यायला विसरू नका. सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.